सकाळची शांत वेळ, हळूहळू सूर्य उगवतोय, आकाशात हलका केसरी रंग पसरलेला आहे आणि या सुंदर सकाळी माझ्या दिवसाची सुरुवात होत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या डेली रुटीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस अगदी साधा पण मनाला खूप समाधान देणार आहे. सकाळी उठल्यावर थोडंसं फ्रेश हवा घ्यायला मी थेट गार्डनमध्ये आले. या वेळेला गार्डनची शांतता वेगळीच असते. पक्ष्यांचा किलबिलाट, थंडगार हवा आणि हिरवळ, मन आपोआप शांत होतं. हे आमच्या आंब्याचे झाडं होते, यावर मस्त असं तोर आलेला आहे आणि छान छोटे छोटे फुलंही उमललेले आहेत. हे पाहून मन अगदी प्रसन्न होते. देवासाठी फुले तोडताना वेगळी समाधान मिळते. थोडीशी फुले तोडली आणि तीच फुलं देवासाठी अर्पण करायला घेऊन आले. घरात येऊन सगळं आवरलं आणि त्यानंतर देवघरात दिवा लावला, देवाला फुलं वाहिले, अगरबत्ती लावली आणि थोडा वेळ शांतपणे देवाची पूजा केली. मनातली सगळी घाई, ताणतणाव दूर होतात. दिवसाची सुरुवात देवाच्या नावाने झाली की पूर्ण दिवस छान जातो असं मला वाटतं. पूजा झाल्यावर आता वेळ झाली स्वयंपाकाची. आज मी मटकीची भाजी करणार आहे. मटकीची अधिक आधीच भिजवलेली होती, छानपैकी त्याला कोंब आले होते. छानपैकी आता मटकीची भाजी आपण करून घेणार आहोत. आणि इकडे पाहू शकतात, आता मी ही मटकी जी भिजवलेली होती ते काढून घेणार आहे. ही एका फडक्यामध्ये बांधून घेतली होती. तुम्ही जर असं फ एका फडक्यामध्ये बांधून ठेवलं तर त्याला छान कोंब येतात आणि कोंब आलेले खालेले कडधान्य खूप आपल्या शरीरासाठी चांगलं असतं हे. आणि त्यानंतर मी आता भाजीसाठी इथे घेतला होता टमाटर, कांदा, खोबरा आणि कोथिंबीर आणि लसूण अद्रक पण घ्यायचं आहे आपल्याला. मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते टाकत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं दोन मिरच्या टाकल्या आणि कांदा टाकला आहे, टमाटर टाकला आहे, कोथिंबीर टाकली आणि खोबरं टाकलं आहे सुकं. आणि त्यानंतर आपण लसूण अद्रक हे पण टाकायचं आहे. मी इथं अगोदर कुटून घेतलं होतं लसूण लसूण अद्रक आणि तेच टाकलेलं आहे. आणि इकडे मिक्सरमध्ये आपण छानपैकी त्याला बारीक करून घेणार आहोत. इकडे मी कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, गरम तेल झालं की त्यानंतर जिरे मोहरी टाकायची आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटण वाटलं होतं ते पण वाटून टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकतात. आणि त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर थोडंसं त्याला आपण त्यामध्ये हळद, लाल तिखट चवीनुसार टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही जेवढं तिखट खातात तेवढं. आणि त्यानंतर धने पावडर टाकायचं आहे. आणि तुम्ही जे काळा मसाला वापरतात, मी इथेही काळा मसाला वापरते, ते टाकलेलं आहे. छान प्रकारे ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पाहू शकतात किती छान असं वास सुटला होता. आणि इकडे पाहू शकता शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे दोन चम्मच आणि ते पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे आता थोडंसं झाकून ठेवून वरून कस्तुरी मेथी टाकायची आहे. आणि नंतर आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत मोड आलेली मटकी. मटकी टाकून घ्यायची आपल्याला. मटकी आल्यानंतर थोडंसं झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याला आणखीन थोडंसं क्वांटिटी वाढवून घेणार आहोत भाजीची. जेवढे आपल्याला पाहिजे तेवढी भाजी वाढून घ्यायची आणि वरून मी मीठ टाकायचं आहे ना. अशा प्रकारे आपली भाजी थोडी शिजू दिल्यानंतर खायला एकदम चविष्ट आणि टेस्टी झाली होती. नक्की एकदा ट्राय करा जर तुम्हाला आवडली तर. अशा प्रकारे आता मा भाजीसोबत भाकरी झालीच पाहिजे. आज भाजीसोबत भाकरी आहे. पिठात पाणी घालून छान मळलं पीठ आणि मग एक एक भाकरी थापून घेतल्या. घराला वेगळीच घरगुती वास येतो भा भाकरी करताना. भाकरी फुगताना पाहून खूपच भूक लागते. आणि असा होता माझा आजचा डेली रुटीन, साधा दिवस, पण हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खरंच सुख असतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे पाहू शकतात भाजी भाजी झाली, भाकरही झाली आणि छान प्रकारे भा भाकर खूप छान फुगली होती. आणि त्यानंतर चला म्हणलं आता जेवण करून घेऊया. आणि आपण आज काय काय मेनू बनवलेत तुम्ही हे पाहू शकता ताटामध्ये. अशा प्रकारे छानपैकी स्वादिष्ट जेवण. पुन्हा भेटू असंच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.